काल माननीय पवार साहेब या ठिकाणी येऊन गेले मी पवार साहेबांचे मनापासून आभार मानतो जी गोष्ट आम्हाला जमली नाही ती पवार साहेबांनी करून दाखवली आम्ही काँग्रेस मुक्त वर्धाचा नारा दिला जिल्हा परिषद जिंकलो एक सोडून सगळ्या आमदारकीच्या जागा जिंकलो नगरपालिका जिंकलो नगरपरिषद जिंकलो पण आम्हाला पंजाब मात्र गायब करता आला नाही पवार साहेबांचे मनापासनं आभार की साहेबांनी वर्धेतनं पंजा गायब करून दाखवला जे आमचं स्वप्न होत ते पवार साहेबांनी पूर्ण केलं ज्या महात्मा गांधींचं नाव सांगून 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 काँग्रेसनी इतके वर्ष राजकारण केलं त्या महात्मा गांधींच्या वर्ध्यातनं काँग्रेसला हद्दपार करण्याचं काम शरद पवार साहेबांनी करून दाखवलं म्हणून त्यांचे आपण सगळे मनापासून आभार मानू काय अवस्था आली आहे काँग्रेस वर्ध्यातनं हद्दपार बरं हत्तपार तर केलं पण उमेदवारच सापडे ना, ना उमेदवाराचा शोध चालू झाला कोणी उभा राहायलाच तयार नव्हतं मग एक उमेदवार काँग्रेस मधनं त्यांनी आयात केला हे माझे मित्रच आहेत मला हे माहिती आहे की त्यांना पक्क आहे की विधानसभेत तर काही त्यांचा टिकाव लागत नाही तर किमान लोकसभेत शहीद होऊन नाव आपलं मोठं करावं या दृष्टीने त्यांनी राष्ट्रवादीचं या ठिकाणी तिकीट घेतलं पण काही का हरकत नाही सगळ्यांना शुभेच्छा आहेत लोकशाही आहे प्रत्येकाने लढलं पाहिजे पण एक गोष्ट निश्चितपणे आहे गांधीजींचं वर्धा न काँग्रेसचं न शरद पवारांचं ते मोदीजींचं आणि भाजपचं हे आता शिक्कामोर्तब झालेलं आहे